ऐक आएक जाग आहे का जाग ऐकता मामा जाग ऐका जाग ऐका कोणी करीन का இதுல லாவனா ஆடியோ லாவனா இது உமாரா கை கைපත් குமார انا கைපත් குமார انا ஏ ஏ ஏ

இது <sont> <desuves> <st wireless> I

तुझा शेवटी मराठ्यांनी विजय मिळवला आज काय बोलाव खरं काय ना आपलं गाव इतकं लढलं अस गाव बन नाही बाबा पण आंतरवाली आज रस्त्या गावात मनभेद मतभेद असते राजकारण समाजकारण असतं वैयक्तिक मतभेद असते काय बोलत नाही आज आनंद वाटतो त्या गोष्टीला कोणी पदाला किंमत दिली नाही कोणी कशाला किंमत दिली नाही कोणी शेताला किंमत दिली नाही तुमच्या या भूमिकेमुळे काय झालं आपल्या गरिबाचे लेकर लय सोपास समाधानात जागायला लागले लय साऊथ समाधानात जास्त एवढं सोपं मला एवढा आनंद झाला मला बोलताय आणि खरं सांगतो तुम्ही आता रोज बागता मला दोन वर्ष झालं मला काहीच सुचत नाही आज काय बोला अस स्वप्न असल्यासारखं वाटत कि कधीच हे सत्तर वर्ष एवढा मोठा समाज लढून लढून दमला होता आणि त्या समाजानं हे आरक्षण दोन वर्षाच्या हात मिळवलं आता एखाद्याला मी चिमता घेतो दावाखान्यात एखाद्या घेतले की नाही आहे का नाही किती जणांतरी बघले जरा कारण हे सोपं नाही लय मोठा प्रदेश आहे आणि त्याचा हैदराबादचं गॅजेटेर लागू होणं म्हणजे सगळे मराठी आरक्षणात बसते सगळे आपण सातारा संस्थांचं गॅजेटेर सुद्धा बाहेर काढलं आपणच पुण्याचं गॅजेटेर आपणच बाहेर काढलं अहम संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं का बाहेर काढलं पंचवीस लाख लोक कोणबी आहेत सातारे गॅजेटेर मध्ये पंचवीस लाख त्या काळात आता त्याचे दोन कोटी झाले असते पुरे, जे पुरे, जे पुरे ते पुरे बसायला लागले ते पण त्याच्यामुळे ना पुन्हा पुन्हा आता तुम्हाला माहिती मी किती कसं कस बोलतो मला आज काही सुचाय ना बोलायचं ते स्वगत व्य असं केला की काय जुंकड बोला किती जे शिकेने बोलायलाच हे म्हणूनच बरं ठेवण्या जळ दे लोक जरी कधी बसले तरी आनंद आहे आम्ही कष्टानं साबड कष्टानं मिळवलं ते जे शेपे आणल्या त्याच्यात गोलाला आणला तरी आम्ही इकत आणतो वर्गणी करून रुपया रुपया पन्नास पन्नास रुपये देतो आम्ही कारण आम्हाला लय आनंद झाला आहे काही जण काही बोलते त्यांच्याकडे कर दुर्लक्ष करायचं आपण आपण इतकं जातील दिलं ना काय करो काय नाही फक्त एक माग होतो गावाला आता मी दो मागितलं दोन वर्षात एक मागून फक्त तेवढं द्यायचं आता गावकऱ्या काही माया कोण मन दुखाली असतील काही तुमच्या कोण दुखाल्या असतात दोघांनी सोडून द्यायचं जातीचं कल्याण के <laughs> केलं आता तुम्ही गावकरी म्हणलं मी गावकरी झालो आणि मग मी गावकरी झाल्या म्हणलं आपल्याला थोडंफार झालंच असणार आहे नाही असं नाही ना आजपासून मोठ्या मनाने सगळ्यांनी विसरून जायचं कुणीच काही मनात व्हायचं नाही मागचं सुद्धा कुठच बी किती मोठी चूक झाली असली तरी पण कारण आपण रडत पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणारा मिळून लिहिलं खूप जणांच्या हातात टेकले होते काही काही म्हणायचे मराठ्याला कवाच ओबिस आरक्षण मिळू शकत नाही हेच आता जे आपल्या विरोधात म्हणजे जे अर आहे तेच म्हणायचे कवा मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचं मराठा एक बेहाला ओबीसीत बे आरक्षण घेतलं मराठीची एकजुटी झाली आणि पुऱ्या जगाला मराठीने ताकद भी झाली याच्यात लावून धरण्यात मोलाचा वाटा होतो गावचा आहे मोलाचा वाटा तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवता तुम्ही सगळ्यांना लावून धरलं आणि या माव या मावल्या मावश्याने मंडपच नस वाढा हा माणसं कोण कडाय गेला तर मावश्या येऊ माणका येऊन कोणाला फोनाला नाही तर इतकं रक्त सांडल्यावर कुणी नाही येत भाऊ कोणामध्ये नको आता तिकडं लई टोले बसते लय हां आता जीव गेला तरी हरकत नाही पण मराठा आरक्षण देऊ समजा असल्या महिला तुमचा एवढा आदर्श घेतला ना असल्या कट्टर महिला महाराष्ट्राने पहिले जबाबी नाही दुसऱ्या बाजूला तिकडा तुम्ही तुमचा धंदा आम्हाला नकोच या लगड्यात पण आदर्श घेण्यासारख्या महाराष्ट्राने अंतरवालीचा घेतला सुद्धा इतक्या महिला लागू सुद्धा लढू शकतात की ज्या वेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायामावलीच्या लक्षात आलं आंतरवालीच्या रक्त माय मायमावल्याच्या खांद्याला खांदा लावून करोडो माय उभारायला राज्यातल्या <laughs> म्हणून आपण सगळ्यात चढलो हे सगळं श्री गरीब मराठ्याच कोणाचं नाही दुसऱ्याच गरीब मराठ्याच आहे त्यांना आपण ते देऊन टाकलं आता आंतरवालीना शेवटी विजयाचा गुलाल उधारलाच हाटलेच नाही रे काड्या घालायच्या गे कोण नाही गेला काढ्या नाहीन कोड्या नाही काही नाही काय त्या मी आमचं नंतर बघू म्हणायचे मला <laughs> किंवा म्हणायचे गो गो का म्हणलं भाऊ भाऊ येतं उल तिथे झालं तरी तिकडे व्हायचं इकडे आलं म्हणायचं आम्ही दोघं समजत हे प्रेम सोपं नव्हतं आज मी स्पष्ट बोलायला लागलो ते सोपं नव्हतं नसतं मग एका मग डवचा डवशी केली का ते मत असे जाऊन तिकडं तू तू बघ तिकडे आम्ही नाही हे म्हणायचं नाही त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचं तो माझं जमत नसलं तरी एका कोपऱ्याला बसेल लय मोठा आदर्श दिला नंतर महाराष्ट्राला लय मोठा आणि तुम्ही शेवटी गोलाल टाकला मराठीच्या गोष्ट त्याबद्दल गावाचं कौतुक आणि विजय मेळाव्याला सगळ्यात महाराष्ट्र येणार आहे आंतरवादीला गुलाल टाकाल का टेन्शन घेऊ तुम्ही विजय मेळावा एकदा डिक्लेअर झाला ना का महाराष्ट्र पुन्हा एकदा अंतर्वादीत येणार आहे आंतरवालीच्या गल्ल्या गल्ल्या गुलाल दिसणार तुम्हाला कोणकोण आपल्याला गुलाल बाहेर काढायला लागलं हा इतके इतके लोक येणार आहेत आणखी ते डिक्लेअर नाही केलं आपण पण आता काय मला काय बोलता पण हे नाही हा विजय नसता तर वेगळं होतं सगळं मिळेल मराठीने आता काय नाही राहिलं जवळपास शहाण्णव टक्के लढाई कि चार टक्के म्हणजे काहीच नाही ते चालता फक्त तर आपण शहाण्णव ओढून दो त्यांना आता लय भारी तुमच्या सगळ्या गावकऱ्यांचं खरंच महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं मनापासून कौतुक करतो तुमचे आभार मानतो धन्यवाद खूप लढू लागला आता काय बाकीचा नेहमी पहिल्यांदा या व्यासपीठाला गोलाल पडलाय मराठ्यासाठी खूप कल्याण झालं आपल्या जातीचं आता मराठा समाजाला अंतर्वाल तो एकच संदेश देतो समज गैरसमज ठेवायचा नाही ते आरने म्हणजे मराठी आरक्षणात गेले थोडा वेळ लागल आपण जरी एखादी जमीन वावर विकत घेतलं तरीही आपल्याला त्याच्यात था आऊत हाय लागल नांगर हणाला ना लागल उन्हाळा आहे तर पाऊस पडूच तर वाट बघावं लागल मग आपल्याला पाऊस पडलं त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल अशी सिस्टम असती तुम्ही जर उन्हाळ्यात जर त्या ढेकळातच तर टाकलं तर जळून जाईल त्याच्यामुळं जे आर निघाला मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणा जाणार पश्चिम महाराष्ट्रातले जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यात चालला काय शिंदे समिती महाराष्ट्र भर काम करते त्यामुळे विदर्भ खान्देश आणि कोकणातला सुद्धा मराठा राहणार नाही ती जबाबदारी आणखीन मायावर आई तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते बाकी जर का आता काय मागा पुढे झालं ना पहिले सरकत होणार आहे बंद गावात येतं महाराष्ट्रभर एका मंत्र्याला नेत्याला फिरून देत नाही तर मराठी महाराष्ट्रात कुठं त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो गावकऱ्याचं तुमचं मनापासून आभार आता तर बोला का बोलायच काही नाही त्याच्यावर बोलावं तरी काय आरक्षण मिळालं त्याच्यामुळं आरक्षण कस का देत नाही असं मानव दिलंय मी काय कळान आणि गावकऱ्यांनी इतकं आज हे केलं ना आचारक मी म्हणलो होतो हार तुरे काहीच नको विचारा त्यांना हार नाही तुरे नाही बुलाल नाही काय नाही काय नाही काहीच नाही पण ते आणलं त्याच्यामुळे लई भारवून गेल्यामुळे जास्त बोलता येणार आणि बोलायचं असं उद्या बोलव आज लय भारवून गेलो मी आनंद इतकं झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळं लय आनंद झाला सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद जय शिवराज सगळ्या दादा एक सगळ्यांच्या महिलांचा फोटो काढायचा सगळ्या ग्रुपमध्ये आपल्या सोबत मुंबईतल्या मोठ्या यशानंतर आणि मोठे यश आहे ते त्यांना या लढ्यानंतर मिळालेलं आहे मुलाची साथ जी आहे या सगळ्या ग्रामस्थांनी दिलेली घ्या ना वर घ्या होला तर मग टीम बाईडिंग 드디어 대체 지원부라 갑니다 이름도 나왔어 맛있το